गाव पातळीवर शासनाच्या वतीनं राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांचा आढावा घेण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या अध्यक्षतेखाली समन्वय सभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
वेरूळ सभागृहात आयोजित समन्वय सभेमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पंतप्रधान आवास योजना, रमाई शबरी, अटल कामगार घरकुल, उमेद ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत श्री गणपती मूर्ती विक्री, बचत गटासाठी भांडी खरेदी, मनरेगा आणि सिंचन विहिरी, विहिरी पुनर्भरण, बांबू लागवड, स्वच्छ भारत मिशन, घनकचरा सांडपाणी व्यवस्थापन, महिला बालकल्याण, कुपोषण मुक्त अभियान, बालविवाह, आरोग्य विभाग, पंतप्रधान जन आरोग्य योजना, प्राथमिक आरोग्य केंद्र, तालुका गुणांक, पंचायत विभाग, पाणीपट्टी वसुली, विश्वकर्मा योजना, पंधरा वित्त आयोग, ग्राम सुरक्षा यंत्रणा, सोलार योजना, ग्रामीण पाणीपुरवठा, हर घर जल नळ जोडणी, पाणीटंचाई, सिंचन, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार, शिक्षण समूह शाळा तपासणी, पशुसंवर्धन, चारा टंचाई या विषयावर मुख्य कार्यकारी अधिकारी विभागनिहाय आढावा घेऊन तत्काळ कामे पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. या समन्वय सभेला अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकरे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणाचे प्रकल्प संचालक अशोक शिरसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन सुदर्शन तुपे, जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी मनरेगा अनुपा नंदनवनकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालकल्याण सुवर्णा जाधव, सर्व गटविकास अधिकारी, सर्व तालुका आरोग्य अधिकारी, ग्रामीण पाणीपुरवठ्याचे उपअभियंता, गट समन्वयक, समूह समूह समन्वयक, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी यावेळी उपस्थित होते. Bureau report, A I N news, Sambhajinagar.